आज आपण बनवूया घरगुती काळ्या मसाल्यातील चिकन सुक्का. त्यासाठी इथं मी एक किलो चिकन घेतलेले स्वच्छ धुवून. इथं चार कांदे घेतलेले, तीन खोबऱ्याचे वाटे आहे, दोन टमाटे आहे, इथं कोथिंबीर आहे, लसूण आहे, अद्रक आहे, हिरवी मिरची आहे आणि इथं काही खडे मसाले घेतलेले. आपण आता या कांद्यांना फक्त चिरा मारून घेणार आहे, पूर्णपणे कट नाही करायचे, कारण की आपण आता हे सर्व चुल्यावर भाजून घेणार आहे. व्यवस्थित आपण खोबरं, कांदा, टमाटर भाजून घेऊ. खोबरे कांदे व्यवस्थित भाजून झालेले आहे. आपण आता यांना थंड करून घेऊ आणि मिक्सरमध्ये एकदम बारीक पेस्ट अशी करून घेऊ यांची. आपण आता मसाले भाजून घेऊ. त्यासाठी इथं मी दालचिनी घेतलेली, तेजपत्ता आहे, काळी मिरी आहे, लवंग आहे, हिरवी विलायची आहे, दगडफूल आहे, शोप आहे, शोपनी फ्लेवर चांगला येतो, जिरे आहे, अख्खा धना आहे. दोन मिनटं आपण परतून घेऊ व्यवस्थित. मसाला व्यवस्थित आपला फ्राय झालेला आहे, आपण काढून घेऊ. हिरवी मिरची, अद्रक, लसूण व्यवस्थित आपण भाजून घेऊ. थोडंसं तेल घालून घेऊ आपण. कोथिंबीर, हे फ्राय केलेले खडे मसाले व्यवस्थित दोन मिनटं परतून घेऊ. आपलं वाटण व्यवस्थित परतून झालेलं आहे. याला मिक्सरमध्ये एकदम मस्त व्यवस्थित आपण बारीक पेस्ट बनवून घेऊ. कांदा आणि खोबरं आपलं कट करून झालेलं आहे. आपण आता मिक्सरमध्ये याची बारीक पेस्ट बनवून घेणार आहे. मसाला थंड झालेला आहे. आपण आता याला मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून घेऊ. तेल तेल गरम झालं आहे. आपण आता त्यामध्ये चिकन फ्राय करून घेऊ. तर गोल्डन ब्राऊन होत तर आपण चिकन फ्राय करून घेऊ. चिकन आपलं गोल्डन ब्राऊन झालेलं आहे, हलकं फ्राय झालेलं आहे. आपण आता त्याला काढून घेऊ. अद्रक लसूण पेस्ट, हिरव्या मिरचीचं वाटण, मसाला व्यवस्थित फ्राय झालेला आहे. तर खोबरं आणि कांद्याचं वाटण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. ग्रेव्हीला तेल सुटोस्तोवर. पण आता याच्यामध्ये चिकन फ्राय करून घेऊ. फ्राय केलेलं चिकन व्यवस्थित मिक्स करून घेऊ आपण. कांदा मसाला, मीठ, चिकन मसाला, किचन किंग, हळद, मिरची पावडर, धना पावडर, मसाला व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आपण आता चिकन बॉईल होण्यासाठी थोडंसं पाणी घालून घेऊ. चिकन आता आपण पंधरा ते वीस मिनटं असंच वाफेवर शिजवून घेऊ. दहा ते पंधरा मिनटं झालेले आपल्या चिकनला वाफेवर ठेवू. आपण आता त्याच्यामध्ये लिंबू घालून घेऊ, कोथिंबीर. आपलं घरगुती काळ्या मसाल्यातील चिकन सुक्का रेडी, आपण सर्व करून घेऊ. तर ग्रेव्ही पण किती थिक झालेली आहे. हा चिकन सुक्का तुम्ही बाजरीची भाकरी, चपातीसोबत खाऊ शकता, खूप छान वाटतो.